मराठ्यांना भेटत नाही. अरे तुम्ही मागत असलेलं आरक्षण घटनेच्या चौकटीत बसत नाही, भेटत नाही, भेटलं तरी अरे भेटू न भेटू आमचा विषय आहे. आरक्षण मागायचं की नाही मराठे ठरवेल, द्यायचं की नाही सरकार ठरवेल आणि टिकवायचं की नाही कोर्ट ठरवेल. आमच्या तिघामधला विषय विनाकारण भुंकण्याचं काम, हा विनाकारण भुंकण्याचं काम. बरं, 14 तारखेला जी विराट सभा झाली, 1.5 कोटी लोक महाराष्ट्रातून तिथे एकत्र आली. त्याला पत्रकारांनी सहज विचारलं, सदावर्ते साहेब तुम्ही ज्या मनोज जरांगेवर टीका करताना त्या मनोज जरांगेनं त्याच्या नेतृत्वाखाली 1.5 कोटी लोकांना एकत्र केलं. <laughs> मनोज जरांगेच्या सभेकडे मी जत्रा म्हणून पाहतो. अरे हेकण्या, सगळे मराठे तुझ्याकडे कुत्रा म्हणून पाहते. पण माझ्यावर टीका करणाऱ्याला गाढविणीच्या दुधाचं काय महत्व आहे? ते 5000 रुपये लिटर आहे. म्हणजे पहिला पाळीत होता आणि आता विकत घेऊन पितो. आणि देवेंद्र मामाचा तर नादच खुळा. अरे लय खतरनाक. त्याला वाटलं कुत्रे पाठवून काही फरक पडला नाही, मग त्यांनी पिसाळलेला कुत्रा पाठवला. ते असे वर डोळे त्याचे, काय रे पोराव नाव त्याचं? अय रॉंग नंबर लागला रे. हा, सगळे नंबर लावायला कीर्तन नाही पाहिजे, मग ते व्याख्यान पाहिजे. काय नाव त्याचं? असे वर डोळे करत ते सदावर्ते तो हेकण्या डोळ्याचा पिसाळ्याला कुत्रा सरकारनं पाठवलं. मला परवापर्यंत कळत नव्हतं हा एवढा का भुंकतो. परवा माहीत झालं मला, आवारे पाटील त्याला पिसाळलेलं कुत्रं चावलेलं आहे. कायम विनाकारण भुंकण्याचं काम. एखादा समाज आपल्या न्यायासाठी सरकारकडे हक्क मागतोय, काय चूक आहे लोकशाही मार्गानं विनाकारण भुंकण्याचं काम? बरं, ते काय विरोधात बोलण्याची काही पद्धत असते? अरे मराठ्यांना भेटत नाही. अरे तुम्ही मागत असलेलं आरक्षण घटनेच्या चौकटीत बसत नाही, भेटत नाही, भेटलं तरी अरे भेटू न भेटू आमचा विषय आहे. आरक्षण मागायचं की नाही मराठे ठरवेल, द्यायचं की नाही सरकार ठरवेल आणि टिकवायचं की नाही कोर्ट ठरवेल. आमच्या तिघामधला विषय विनाकारण भुंकण्याचं काम, हा विनाकारण भुंकण्याचं काम. बरं, 14 तारखेला जी विराट सभा झाली, 1.5 कोटी लोक महाराष्ट्रातून तिथे एकत्र आली. त्याला पत्रकारांनी सहज विचारलं, सदावर्ते साहेब तुम्ही ज्या मनोज जरांगेवर टीका करताना त्या मनोज जरांगेनं त्याच्या नेतृत्वाखाली 1.5 कोटी लोकांना एकत्र केलं. <laughs> मनोज जरांगेच्या सभेकडे मी जत्रा म्हणून पाहतो. अरे हेकण्या, सगळे मराठे तुझ्याकडे कुत्रा म्हणून पाहते. ते ते बाकी जाऊ द्या हो, त्यांनी ते चष्मा कुठून आणला मला अजून पता लागला नाही बाबा. अरे लयच खतरनाक आहे. सदावर्तेने गाढवीन पाळलेली.
आणि तो दररोज गाढविणीचं दूध पितो थोडं थोडं. गाढविणीचं दूध पिलं की माणसाला बुद्धी येते असा त्याचा गैरसमज आहे. हे जसं मी 3 महिन्यापासून कीर्तनात सांगतोय, लोकांना खोटं वाटत होतं. परवा त्यानं मुलाखत दिली मीडियाला, त्याच्यात तो म्हटला मी गाढवीण पाळली होती पण नांदेडला असताना. पण पुढं काय बोलला ऐका बरं, तो मुंबईत गाढवीण पाळणं शक्य नाही, पण माझ्यावर टीका करणाऱ्याला गाढविणीच्या दुधाचं काय महत्व आहे, ते 5000 रुपये लिटर आहे. म्हणजे पहिला पाळीत होता आणि आता विकत घेऊन पितो. बराच कुठपर्यंत शांत राहतील पोरं. 3 पोरं गेले मुंबईला, त्याच्या गाड्या फोडल्या. मंगेश साबळे यांनी 2 सहकारी, धाड धाड धाड. नुसता फोन लागला तर चौताल तो सदावर्ते. गाड्या फोडल्या, वरून आला भाऊ खाली मीडियावाले हजारच. अर त्याचा जर रुद्र अवतार पाहिला असता तर याला 100 विंचू सोबतच चावले. अरे या मनोज जरांगेमुळे पोलीस धारा तीर्थी पडले. या मनोज जरांगेच्या मुसक्या आवळा, याला तात्काळ अटक करा. अरे सदावर्त्या, तू मंगेश साबळे नावाच्या मराठ्याच्या साध्या सरपंचाला अटक करू शकला नाही, जरांगे पाटील नावाच्या वाघाला काय करशील? पण गाड्या फोडल्याचा परिणाम दुसऱ्या दिवशी पुन्हा मीडियावाले त्याच्याकडे, मीडियावाल्याने तोच प्रश्न विचारला, मनोज जरांगेच्या सभेला तुम्ही जत्रा म्हटले होते, तो काय म्हटला माहिती का? manoj jarange माझा भाऊ आहे, तुम्ही तर त्यांच्या सभेला जत्रा म्हटले होते. जत्रा यासाठी म्हटलं, मनोज जरांगे बद्दल माझा वैयक्तिक आकस नाही. मग जत्रा काय म्हटले? मी दरवर्षी गावाकडे जातो, गावाकडे आमचं मोठं कुटुंब आहे, माझे 2 चुलते डाकू होते, माझी आजी रशियन मुलींना लाजवेल एवढी हँडसम आणि सुंदर होती. बरं तुमचे वडील? माझे वडील बाल गुन्हेगार होते. तुमची आई? माझी आई दारू काढत होती आणि दारूची टेस्ट सुद्धा करून बघत होती. जरांगेच्या सभेला तुम्ही जत्रा कसे काय म्हटले? गावाकडे गेलो की महादेवाची एक जत्रा भरते, जत्रेत महादेवाचं मंदिर आहे आणि जत्रा यासाठी म्हटलो manoj jarange मराठ्याचा देवच आहे ना. पिस्तुल्या काल अटक करा म्हणत होता, आज देव मानायला लागला. मंगेश साबळेच्या तावडीत तुझ्या गाड्या सापडल्या तर तू देव मानायला लागला. तू जर सापडला असता तर लोटांगण घेत तुला अंतरवाली द्यावं लागलं असतं. जरांगे पाटलांनी लढा उभा केला, लढ्याला यश मिळणार आहे. तुम्ही म्हणाल काय मिळालं आतापर्यंत? आता तुम्हाला गोपनीय आकडा सांगतो. आता आंदोलनाला न्याय मिळणारे, आरक्षण सरकार देणारे, आपलं सरकार आहे बिचारी, ते सगळे आपले तिघचे बिचारे, हा देवेंद्र मामा आपलेच आहेत. हा न्याय मिळणार आहे, सरकार आरक्षण देणार आहे. नाही जर दिलं तर सरकारच्या छाताडावर बसून मराठे घेणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. जर नाही दिलं तर 20 जानेवारीला भगवा वादळ मुंबईला जाणार आहे. सामाजिक कार्य केल्यावर काय, सामाजिक धर्माचं पालन केल्यानंतर त्याचे काय परिणाम होतात हे जरांगे पाटलाच्या रूपाने दिसलं. विठाला विठाला विठाला.
हे विठ्ठल विठ्ठल
म्हणून जीवन जगत असताना माणसानं स्वतःसाठी जगताना कधीतरी जगाच्या रक्ताचा विचार केला पाहिजे. 350 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये राजाधिराज छत्रपती शिवरायांनी 350 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. ऐका हे पोराओ ऐका, 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र करून माझ्या महाराजांना स्वराज्य निर्माण केलं. 18 पगड जातीचे मावळे महाराजांच्या खांद्याला खांदा लावून लढत होते. मराठा होता, धनगर होता, चांभार होता, कुमार होता, साळी होता, तेली होता, माळी होता, मातम होता, भिल्ल होता, वडार होता, बौद्ध होता, मुस्लिम होता, ब्राह्मण होता. अशा 18 पगड जातीच्या मावळ्यांना घेऊन महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं होतं. जाती जातीत भांडणं लावणारे अनेक पुढारी तुम्ही पाहिले असेल, पण 18 पगड जातीच्या लोकांना गुन्ह्या गोविंदानं एका ताटात जेवायला लावणारा जगाच्या पाठीवरचा एकमेव जाणता राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जगाच्या पाठीवर अनेक राजे झाले, व्यसनामध्ये बेधुंद राहणारे, पण एवढं बलाढ्य स्वराज्य निर्माण करून सुद्धा ज्यांनी उभ्या हयातीत सुपारीच्या खांडातही व्यसन केलं नाही, असा जगाच्या पाठीवरचा एकमेव आदर्श राजा छत्रपती शिवराय. जगाच्या पाठीवर अनेक राजे झाले बाया नाचवणारे, जगाच्या पाठीवर अनेक राजे झाले बाया नाचवणारे, पण जगाच्या पाठीवर एकमेव जाणता राजा झाला माता माऊल्यांना वाचवणारा, त्या राजाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा वचननामा काय होता? सर्वास पोटास लावणे. स्वराज्यातील प्रत्येक माणसाला पोटभर पोटाला अन्न मिळालं पाहिजे, आणि हाच मंत्र घेऊन महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं होतं. एक एक मावळा रडत होता, एक एक मावळा म्हणत होता, राजा मी जातो, जाऊन फिरतो, दुश्मनाशी करतो त्या दुश्मनाची माती, राजा प्राण गेला तरी चालेल पण मी माघार घेणार नाही. सळसळत्या रक्ताची रांगडी आणि मर्द मावळे महाराजाच्या तालमीमध्ये वाढत होते. तानाजी मालुसरे नावाचा मावळा पोटच्या पोराच्या लग्नाचं निमंत्रण द्यायला राजाकडे आला, तर राजे कोणाला किल्ल्याची मोहीम हाती घेणार आहे त्याला कळालं आणि म्हणाला, राजा आधी लगीन कोणाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. पोटच्या पोराचं लग्न सोडून, बायकोच्या कपाळाचं कुंकू पुसून, स्वतः भावाला सोबत घेऊन, शेलार मामाला सोबत घेऊन तानाजी मालुसरे नावाचा मावळा कोणाला किल्ला घेण्यासाठी गेला, तर पोटच्या पोराच्या लग्नात जिवंत परतलाच नाही. राजा जोपर्यंत तुम्ही सुखरूप गडावर पोहोचत नाही आणि तुम्ही पन्हाळगडावर बाहेर निघत नाही तोपर्यंत सिद्धूजवळ नावाच्या दुश्मनाच्या तहाची भोवणी करायला मी जातो. मेलो तरी चालेल पण माझ्या राजाला वाचवणार, कारण लाख मेले तरी चालेल पण लाखाचा पोशिंदा आमचा राजा जगला पाहिजे अशी शपथ घेऊन शिवा काशीद नावाचा न्हावी समाजाचा तरणा बाण मावळा राजांसाठी तहाची बोलणी करायला गेला. पुन्हा माघारी परत आला नाही. राजा राजा राजा, जोपर्यंत तुम्ही सुखरूप विशाळगडावर पोहोचत नाही, गडावर पोहोचून तो आवाज आमच्या कानावर येत नाही, तोपर्यंत हा बाजी एकाही दुश्मनाला घोडखिंडीच्या पुढे येऊ देणार नाही. तुम्हाला दिलेल्या शब्दा खातीर राजा हा बाजी स्वतःच्या जीवाची बाजी लावील, पण तुम्हाला दिलेलं वचन मोडणार नाही. 350 मावळे घेऊन बाजी झाडा झुडपात लपून बसले. राजे विशाळगडाकडे गेले. राजाचा पाठलाग करायला सिद्धी मसूद नावाचा दुश्मन हजारो सैन्यानिशी आला. बाजीला त्यानं पाहिलं आणि बाजीनं दुश्मनाकडे बघून बाजी म्हणाले, ओय कुठे निघाला पुढं? तुमचा बाप शिवाजी राजा तर कधीच सुखरूप विशाळगडावर पोहोचला. वा माघारी. टाळकाळी बाजीची ऐकली. हजारो दुश्मन बाजीच्या अंगावर धावून आले. ढाल समशेर उपसली. बाजीचे 350 मावळे रणात आले. 10 समशेरीचे वार होऊ लागले. बाजीचे 350 मावळे आणि दुश्मन एकमेकासमोर भिडले होते. कुणाचे हात छाटले जात होते, कुणाचे पाय छाटले जात होते, कुणाचे मस्तक छाटले जात होते. घोडखिंडीत रक्ताचा सडा पडत होता. घोडखिंड रक्ताने माखून निघत होती. बाजीच्या अंगावर एक ठिकाण उरलं नाही जिथं वार झाला नाही, तरी बाजी लढत होते. कोणीतरी म्हणा, ओ बाजी, तुमच्या अंगावर आता जागा राहिली नाही, गंभीर जखमा झाल्या. ओ बाजी, मरायचंय तुम्हाला आता, तुम्हाला चिंता वाटत नाही का? किती जखमा झाल्या तुमच्यावर. ओ बाजी, तुम्हाला मरायचं आता, तुम्हाला भीती वाटत नाही का मरणाची? चिंता वाटत नाही का अंगावरच्या जखमाची? तसं बाजीला सांगावं, ओय ना चिंता ना भीती, कर देव आमुचा शिवछत्रपती. अरे बाजीचा हात तुटला तरी बाजीची समशेर लढत होती. अखेर रक्त बंबाळ झालेल्या बाजीच्या कानावर तीन ते बाजा बाजाला राजेगडावर पोहोचले आणि बाजीच्या कानावर आवाज आला आणि बाजी जमिनीवर कोसळले. विशाळगडाकडे हात केला, डोळ्यात पाणी आलं. बाजीच्या डोळ्यातलं पाणी बाजीच्या अंगावरच्या रक्तात मिसळलं आणि विशाळगडाकडे हात करून बाजी म्हणत होते, राज, तुम्हाला दिलेल्या शब्दा खातीर या बाजीनं एकाही गनिमाला घोडखिंडीतून पुढे पाऊल ठेवून दिला नाही. तुम्हाला दिलेल्या शब्दा खातीर या बाजीनं स्वतःच्या जीवाची बाजी लावली. राज, घ्या या बाजीचा शेवटचा मुजरा. मुजरा केला आणि प्राण सोडला. महाराज, कदाचित बाजी आणि शिवा काशीदांनी राजांना पन्हाळगडावरून सुखरूप विशाळगडावर पाठवलं नसतं तर कदाचित तुमच्या मंगरुळचा सप्ताह सुद्धा झाला नसता. ही कृपा त्या राजांची आहे. हे कशा करता करावं लागलं तेच महाराज.
हे मातर.